राम राम मंडळी, कसं आहे? बरं आहे का तुमचं? कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही सगळे बरे आहेत. आणि आज आम्ही कुठं चाललोय तुम्हाला दावतो बघा. तिथं लय गर्दी असणार आहे, लय भीड असणार आहे तिथं. आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला आषाढी एकादशी द्या खूप खूप अशा शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
आणि पोरांची भरपूर घाई चालली, पोर पण आवरून बसले ती. काय सुद्धा घरातलं सुद्धा नीटनीटकं ठेवू दे ना ते. चला चला, हो का इथं दादा नटून बसलाय, दर्शू बसलाय नटून पिशवी घेऊन. ए, चल चला चला, चप्पल घाला चला. आणि चला तर आम्ही पण निघतोय आता. यश दर्शन भरपूर रागाला गेले, ते उशीर झालाय म्हणून. ती सकाळ भरणं सकाळ धरणं त्यांची घाई आहे, चला चला कधी जायचंय थांबा म्हटलं पाऊस येतोय असं तसं करत आम्ही सगळं टोलवलंयच, पण आता आवरलंय. ए चल लवकर घाल चप्पल चल. गाडी नाही वय काढली? बर बर, भरपूर गर्दी असते त्याच्यामुळे बारक्या गाडीवर जायचंय, नाहीतर चालत जावं लागतं गाडी लांब लावून. तर चला.
आम्ही चाललोय बघा आता जत्रेला. टाइम लय झालाय. सकाळी जायचं होतं पण कसं झालं, जत्रेत असती लय गर्दी आणि गर्दीत गमत्याली फिमत्याली म्हणून जरा उशिरा जातोय तर नाटकच करते ती. बे असतं चोर असतं तर गमते ती बारकी लेकरं काकाला अशी बसून नेते ती, अशी धरून नेते ती चोरून याड लावते ती, सकाळपासून बंदच नाही. आणि तुम्ही नेत नाही आम्हाला, तुम्ही नेत नाही आम्हाला.
आणि त्यात सकाळी आबाळ पण भरपूर आलतं, आता जरा बघा उघडलंय, आबाळ नाही, ऊन पडलंय चांगलं, नाहीतर आबाळ पण भरपूर आलतं. आणि मगाशी थोडीशी झिमझिम पण झाली. इथं बघा सेम टू सेम नटले ती दर्शू आणि यशची बघा टी शर्ट निळ्या कलरचा घातलं. त्या दर्शनची तर हवाच आहे पिशवी घेऊन तयार मध्ये आहे.
तुझी पिकनिक चल मला
तर चला भेटूयात मग, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू ठेवा बघायचा.
हा काय हा बारक्या गाडीवर जायचंय का तर मोठ्या गाड्याला लय लांब लावावं लागतं, तिकडं 1 किलोमीटर वर उभा करावं लागतं ते आणि मग जावं लागतंय.
हे काय गाडीवर बसायचं आता?
आणि बारकी गाडी कुठे बी लांब नेले ते आतमध्ये गर्दीत कशी बी.
तुम्हाला नाही का वाटत आता तुम्ही तुम्ही तोत्र तोत्र बोलायला लागला माझ्यासारखं?
काय काय बोललो तू तर काय बोललो?
गाडी बारकी गाडी गाडी मग मी चरा चरा म्हणलं.
गाडी म्हणलंय तुमच्या कानात फरक पडलाय.
तर चला
हा ठेवा नाव बाबा, ठेवा नाव गरीबाला, असंच करताय तुम्ही.
हा, चला काढा गाडी, इथं राग लय ती झालाय.
अनावर
मग ही काय का दादा रुसून बसलाय.
पाणी घ्यावं लागेल का?
बाटली ठेवली ना तुम्ही भरून,
हा पाणी घ्यावंच लागेल,
मग प्यायला नको का दमल्यावर?
ताण लागणार आहे जत्र.
शॉपिंग शॉपिंग केल्यावर.
आता शॉपिंगचं का आहे अजून ह्याच्यात?
बरं राहू द्या, चला पोरं रागाला जायला लागले.
बरं
दादू चल गाडीतली बाटली काढते पटकन, चल बरं ते पिशवीत टाक.
थांबा, उभा लागल हाताला.
लागलंय तोंडाला.
थांबाळा, हळूच बसवतो मी, हळूच बसवतो हं. असं पाण्याची बाटली बी लागते
आणि पाण्याची बाटली घेतली बघा.
मला प्यायचंय पाणी.
संग, ताना लागते त्या.
आणि कसं पाणी प्यायचं? लय मोठं आहे.
असंच वरणच
कप होता की त्याच्यावर कप ठेवला होय घरी.
ठेवला घरात.
बरं राहू दे, चला.
मला प्यायचं.
इकडे टाकल्या ते शेंगा वाळायला बघा.
सीतानाला सांगतो शेंगा आमच्या दोन तीन म्हणा. सीतानानी जाऊन आल्या त्या जत्रेला. दिदे दिदे सीतानानी गेल्या त्या जत्रेला, आम्ही चाललोय. आई कुठे गेली काय की? आईला फोन लावावा लागेल का? गेली जत्रेला? होय, गेली का?
गावात गेली आजी.
फोन लाव का आईला?
बघा फोन करून गेल्या ती का हाय ती. काय म्हणला?
सीतानानीला शेंगाला ध्यान ठेवायला सांगितले, म्हणजे पाऊस येतोय काय होतंय ठेवते त्या.
तर सीतानानीचं लेक आणि नाती हे ते बघा तिकडं पुण्याला. मग ती पुण्यावरनं व्हिडिओ बघते ती. इथं हो काय सीतानानी बसले ते.
हॅलो, कुठे गेली?
बोला सीतानानी.
बोला, चाललो का देवाला तुम्ही? या, चांगलं दर्शन आम्ही करून आलो बा.
हा, तुम्ही जाऊन आला काय? होय, गर्दी होती का?
लय आम्हाला नाही दर्शन भेटतो, तुम्हाला भेटू लागलं.
होय, बघू आता आम्हाला बी गर्दी असली तर मग काय तवा.
साडी चांगली आहे.
होय होय, ऑनलाईन शॉपिंग केली आहे, मागवली मोबाईलवर. हा, चांगले आहे का?
केवढीची? चांगली छान.
त्यांनी मागवली.
हा, बेस्ट आहे. केवढीची पण?
काय माहित केवढ्याची आहे आपलं.
खाली.
हा, चांगले. हा, तर चला, पोरांची लय घाई गडबड झाली.
यावंच लागल.
होय, पाडशील गाडी. ठेवू का मग? चाललोय.
चाललोय चाललोय, मगाशी धरण इथंच आहे. चला दादा बस.
हे चलो.
वांदला कुठलं.
दादा दादा, कसं वाटतंय आज बारक्या गाडीवर चाललोय बरं?
लय मजा येते मला तर, लय भारी वाटतं असं मोकळं मोकळं.
मोठ्या गाडीत सगळं उकडतंय.
हा
ऊन चांगलं पडलंय.
हो.
तिकडं काय गावाकडे पाऊस नाही, पुण्याकडेच भरपूर चालू आहे पाऊस. माणसं म्हणते ते घरातनं बाहेर निघाय जागा नाही, आज पावसाच झालं. आमच्या इकडं 4-5 दिवस झालं पाऊस नाही, बंदच आहे. तर चला कंटिन्यू बघा व्लॉग.
मम्मी, मम्मी, तिथं मॅडम.
हा.
अरे के सॉरी आले 5 मिनिटाचा रस्ता आहे आमच्या गावापासून. पण आता परत येणार माणूस नाही, असं बायकोचं म्हणणं आहे, त्यामुळे चालू येणार गाडी.
तिथनं असं आलं की तिथनं जावं लागतंय. ओ नो, ओ नो.
दर्शन पलीकडे जरा मान.
दर्शन मान सर पलीकडे सडकी. ओय टाकले मान पलीकडे सर. हा बरं आहे, बरं आहे.
करायचं बंद. पडताल मोहरी नाकात मोबाईलच्या.
मला धर मम्मी. पप्पा अहो किती गर्दी आहे अहो. थोडी तर नाही. बरं आहे, बरं आहे ना सोपं तर वाटलं पप्पांनी खरं टाइम भरला.
आलोय बरं का जत्रेत पोचलोय, पण गाड्या आणायला लय गर्दी बघा. तिकडं जिकडं नजर फिरत तिकडं तिथं सगळ्या गाड्याच आहेत त्या.
बघा किती गर्दी आहे.
आता चालू झाले पिशवी सांभाळायला आणलंय मला.
मग पिशवी सांभाळाय नाही यावं, तुम्हाला घ्यायचंय काहीतरी घेऊन देणार आहे.
पिशवी सांभाळायला. या. मला घेणार आहे ना काय खेळाय पवाशी ती काय.
मग Tractor tractor.
आता आलोय बघा आम्ही जत्रेमध्ये. हे बघा गर्दी. आमच्या गावापासून 1-2 किलोमीटर अंतरावरच कुरुमदास मंदिर आहे बरं का. आणि अशी एकादशीला जत्रा भरते, पण जत्रा लय मोठी, भली मोठी जत्रा आहे. बघा जत्रेमध्ये काय काय आहे ते सगळ्यांनी बघून घ्या. मोठी जत्रा असते आणि आता जरा कमी झाली जत्रा. सकाळ भरपूर जत्रा असते दुपारपर्यंत, म्हणून आम्ही जरा उशिरा चालतो जत्रेला. बायको अडकली मागं गर्दीमध्ये. गर्दीत बसली होती बायको मागं अडकून. कवर शिकवावं का, आयुष्य गेलं माझं म्हणून सांगण्यात शिकवण्यात. त्याला चुकवायचं आहे गर्दीत. हा हा, हात सोडते त्याचा. येसला चुकवायचा आहे तुला. हा? केस वर धर, दर्शुला लावायचा गंध. वा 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 वा, बेस्ट. आता दादा चल, दादा तुला धर, केस वर कर, केस वर धर. हा तशी हास की दादा. हा स्माइल द्यायची असते पिल्लू. तुला लाव ग पूजा. हा तिकडे बघ एकदा, तिकडे बघ मोबाईल मध्ये. हा पिशवी घातली पाकिटाला डिझेल म्हणून, आणि पाऊस आला नाही.
जत्रा झाली बरं का मंडळी, यात्रा फिरून आलोय आणि खरेदी पण झालेली आहे, बरीचशी खरेदी झालेली आहे. हो का
मम्मी
बघितली या खरेदी पिशवीतच दावली
तिखट शानदार पाहिजे.
आता हे कोण खायचं उपास आहे.
तुम्हाला. पुन्हा गाडीला बिगड अडकवली खरेदी, दोन पिशवी आहे त्या. आणि जरा म्हणलं देवाच्या दारात आले होते थोडं बसावं लागतं म्हणून जरा बसलोय, जरा माळावरती आराम करावा म्हणलं.
दर्शन खाली बस, चिपलीवर बस, चिपलीवर.
<laughs> काय दर्शन ए तसं का करतोय? आणि खारी शेंगदाणा खाते ते पोरं,
शेंगदाणा नाही खारमुर खाली
खारमुर. हा यश उपवास धरलाय, दर्शन उपवास धरलाय,
नाही तर काय पण
दोघांचा उपवास धरलाय पोरांनी दोघांनी पण.
नाही, मी एकटं धरलं.
पुन्हा पूजाचा उपवास आहे, आहे का नाही?
मग
परळीला काय केले तो
घरीच आता खात.
आता खाते ते
खारे मुरे
खारमुरे खाताय काय? हात धुल्याशिवाय खात नाही पोरग. बघा गॅस तर त्याच्याकडून काहीतरी थोडी. ए दादा घे त्याच्याकडून काहीतरी थोडं. बघ अरे लय हुशार लेकरू आहे ती.
देणारच नाही, लय भूक लागली.
तिकडं तुझा
मला हे देतो मी पण ती मला
हा तर मंडळी यात्रा कशी वाटली आमच्या इथली कुरुंगदास महाराजाची जत्रा?
मला नाही करायची, उपासच आहे. मग ही उपासाची नाही रे.
दिवाळा मला थोडं
क्यो मला कशाला दिलं?
असलं हा बारकायस तुला मापास.
थोडा थोडा बस बस. हा येसला फुटाण घेतलं ते म्हणतो उपास आहे माझा.
सकाळ धरणं काय खाल्लं नाही रात्री.
छोट्यांना माप असतं, सकाळपासून धरलाय उपास तू, आणि त्यात तुला दम निघत नाही अजून. रेल्वे आली एकदम, रेल्वे बी आहे शेजारी. गर्दी, लोक रुळ्यावर थांबले ते म्हणून रेल्वे वाजते.
ह्या वेळेस गर्दी नाही तरी वाहनाची. नाही गेल्या वेळेस कसं होतं, बांधकाम चालू होतं पुलाचं, त्याच्यामुळे ट्रॅफिक झालं.
नाही नाही, सकाळी बी तशी गर्दी अशी सकाळी लय. आपण लेट आलो जरा,
अहो गेल्या वेळेस आपण किती कधी आलतो?
लेट आलतो आपण.
म्हणजे
अहो गेल्या वेळेस लेटच आलतो, 3 वाजता काय तरी आलतो.
नीट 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 खाली सांग त्याला.
दर दृष्टी तुला मिठाचं
बर
तर दे मला
दादा मग तू शेअर करून खायचं असता.
बस.
होय दादा,
आम्ही शाळेत खातो की शेत.
कसं कसं खाता?
मित्र असल्यावर, मित्र असल्यावर.
हा शेअर करून. हा रेल्वे तो का रेल्वे चालली पलीकडं गेली. चला मग आता निघतोय आम्ही पण घराकडं. अंधार पडायला लागलाय. तसा परिसर आहे इकडे एकदम सगळा मोकळा, पटांगणच आहे सगळं इकडं. म्हणजे लवळ लवळ आरण रस्त्याला म्हणजे पालखी मार्ग आहे आणि पालखी मार्गाला जाताना कुरुमदास महाराजाचं मंदिर लागतं. तर मंडळी तुम्हाला कुरुमदास महाराजांची आख्यायिका सांगतो थोडक्यात. कुरुमदास महाराज हे इथं असे एकदम माळरानात आडरानात कसं काय आलं असं म्हणतात की एकदम खालचा मराठवाड्याकडून ते आलतं वारकरी, आणि त्यांना इथनं मनगटातनं हात नव्हतं आणि गोट्यातनं पाय पण नव्हतं त्यांना. हे असं आलतं की हातपाय नव्हतं त्यांना, गरगळत आलतं. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना तिथनं पुढं जायलाच येणार, म्हणजे दम निघाना, म्हणजे पुढं जायलाच येणार, हालचालच होईना काय. त्यांनी ठरवलं की जे काय असेल आता मी इथपर्यंत पंढरपूरपर्यंत काय जाऊ शकत नाही. तर असं म्हणते ती की आजच्या दिवशी म्हणजे आषाढी एका दिवशी पांडुरंग इथं असतात कुरुमदासावरती. का तर एका भक्ताकडं आलेले देव पांडुरंग कुरुमदासाच्या भेटीला म्हणजे इथं दर्शन दिलं येऊन त्यांनी. समाधी आहे इथं आपल्या इथं कुरुमदासाची समाधी आहे. आणि ती यात्रा भरती एवढी मोठी यात्रा अशी मोठी असते की आसपासच्या जेवढं काय गाव आहे ती तेवढ्या सगळ्या गावातनं भाविक जमा होतं इथं.
लांब बार्शीपासून इकडून पंढरपुराच्या जवळ लोक इकडे येतात यात्रेला. आजच्या दिवशी पांडुरंग इथं असतात, म्हणून इथं जत्रा भरते मोठी. जर मंडळी तुम्ही कधी जर आला आमच्या भूताष्ट्याकडं किंवा लवळा, पालखी मार्ग आहे मधला लवळ आरण रोड, त्या ठिकाणी उजव्या हातालाच मंदिर आहे कुरुमदास महाराजांचं. एकदा अवश्य या, दर्शन घ्या. भलं मोठं मंदिर आहे, एकदम ट्रस्टच आहे. एकदा अवश्य या दर्शनाला. तर चला मग आम्ही निघतोय घराकडं. तुम्हीही या यात्रेला. कोण कोण आलतं त्यांनी कमेंट करा. आम्हाला कोणी कोणी बघितलंय त्यांनी नक्की सांगा आम्ही भेटलो होतो म्हणून. कोण कोण आलतं यात्रेला त्यांनी कमेंट करा अवश्य. कोणी कोणी बघितलं होतं पण बोलले नाहीत त्यांनी सांगा
मला बघू रे. दिशीला.
नक्की. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद. बाय बाय करा. चला बाय.
पप्पाला.